मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावर अखंड महाराष्ट्रातील समाजाचे असे प्रेम आहे. या प्रेमाखातर पंढरपूर नगरीकडे पाटील जात आहेत. त्यानिमित्त जागोजागी जरांगे पाटील यांचे स्वागत, अभूतपूर्व स्वागत समाज बांधवांच्या वतीने आपल्याला पाहावयास मिळत आहे. असा लांब लचक असा त्यांचा पंढरीकडे जातांचा असा हा ताफा असून ठिकठिकाणी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. यामध्ये जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा मोठमोठ्या घोषणा देत त्यांचं अभूतपूर्ण स्वागत आणि एकोणतीस ऑगस्ट मुंबईला जाण्याच्या आगेकूचेसाठी त्यांचे हा चाललेला लढा हा सत्कारमी लागण्यासाठी सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने त्याची मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी व्हावी अशा या पाटलाला शुभेच्छा देण्यात येत आहेत. पुन्हा एकदा आपण पाहू शकतो, मराठ्यांना कुणबी म्हणून आरक्षण देण्यासाठी व या पंढरपूरच्या नगरीच्या जवळ असलेल्या लवळ गावामध्ये भव्य दिव्य असे स्वागत देऊन मोठमोठ्याने घोषणा आपण ऐकू शकता. त्या आपण एकदा जवळ पाटलाला बघा.